हाय, नमस्कार. झालं का दुपारचं जेवण? चाललंय दुपारचाच व्हिडिओ आज काढायचा. 2:30 वाजले. काल खूपच उशीर झालता. कालच गावावर तोडली ना आपण? हां, काल खूपच उशीर झालता. म्हणजे 2च मिनिटाचा व्हिडिओ, ते पण कसा कसा काढला तेवढाच टाकला होता. त्या व्हिडिओच काढायला झाला नाही काल. आणि आज पण इतकं ऊन लागतंय ना. भाजी काढली हो का, इथं ठेवली आणून. 100 पेंडी भाजी काढली ह्याची शेपूची. पण इतकं ऊन लागलं ना, बेकार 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 बाई. माझं डोकं दुखायला लागलं. 5 मिनटं इथं बसली तर नुसती उठ उठ लावली मागं, चलन चलन चलन.
हम्म.
हे बघा, सारखं चालूच पाहिजे माणसाला, बंदच नाही अजिबात.
हम्म.
असंच आहे, काय करायचं बोलू ना.
डोळे.
डोळ्यात ताण येतोय अहो.
होय. हो ना नाही.
डोळ्याला सुद्धा ताण येतोय उन्हाने, असं हे होतंय, दुखतंय डोळं. ह्या 2-3 दिवसात ना अख्ख्या उन्हाळ्याचा कसूर काढलाय उन्हाने. 2-3 दिवसात इतकं म्हणजे इतकं ऊन लागलंय ना, मापाच्या बाहेर ऊन लागलंय. आणि इकडं बाकी भाजी आमची नाही तसं होत काय बरं असलं. अशी भाजी काढायला आली आमची इकडं सगळी. 2-3 सारं काढायला आले तर त्यातले म्हणलं काय 100-1 पेंडे आज नेते ना, न उद्या काही निलावाला काही न फलटण वगैरे काय न्यायला येईल म्हणून म्हणलं काढून टाकावे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, दिवसभर त्या सकाळचं पडतंय दैवार आणि दुपारचं पडतं असं जे ऊन लागते ती जळती खालना इसानल्यासारखी होती भाजी. त्याच्यामुळं म्हणलं आधी तेवढं आलेलं तेवढं टाकावंच लागलं. कोण आता काय ऊन लागलं आणि बिबटे आला तरी ते करावंच लागेल. ते हाय पण कट आहे, हाय कोणास आपल्याला तर कधी दिसला नाही आणि काय नाही, पण भीती असते ना माणसाच्या मनात. त्याच्यामुळं मग दोघं दोघं येतो, एकटं यायला भीती वाटते आम्हाला. आणि हे तर सारखं पळते ते मळ्यात. रात्री पण यायचं होतं भिजवायला, पण कंटाळा बी आलता ना. आप्पा म्हणलं बघू रात्री विजा लावत होत्या तर वाटलं येईल पाऊस, कशाचा पाऊस येतो या. ह्यांना मला टाका गवारी भिजवून. आणि काय होणार माहिती आहे का, आमची गवारी भिजवली की संध्याकाळी पाऊस येणार. त्याला म्हणायचं ती पावसाचा दस्तूर. <laughs> म्हणजे पाऊस असाच आहे, त्याला अवकाळी पाऊसच म्हणतात. ते नासाडीच करायचो. जोवर माणसाला गरज आहे तोवर पडणार नाही, पण माणसाने पाणी देऊन द्या कशाला, भाजीपाल्याला देऊन द्या, गवारीला कशाला देऊ द्या पाणी. आणि ती संध्याकाळी येणार आणि ती बुडवून टाकणार पीक पाक. आणि आमची गवारी वमळून जाणार. काय तवा होणार आहे ऊन पाऊस पडल्यावर. डोळं बाकी कसं खोल गेलं ते जरा उन्हाने उन्हाने डोळ्यावर ताण येतोय माझ्या. वरनं इतकं ऊन लागतंय. पोरगी आली ते थोड्या वेळ म्हणलं घरी घालवून या, नाही तर पोरगी चक्कर येऊन पडल.
इतकं ऊन लागतंय बेकार. त्याच्यामुळं म्हणलं आणि त्यांना म्हणलं आता बसलोय 5 मिनटं पाणी प्यायला तर काढू द्या व्हिडिओ परत, पण होई नाही मला काढायला एकतर. आणि वातावरण पण म्हणजे असं सावलीत बसल्यावर लय भारी वाटतंय. तर म्हणलं काढू द्या मला 5 मिनटं व्हिडिओ. किती छान वाटते बाकी सावली. तर उन्हात गेलं की नको नको होतं आहे नुसतं. तर मला काय तिथं बसून खाताय शहरातली लोक, पण वाटतंय ना त्यांना थोडासा दर कमी करावा, काय करावं. पण इथं आमचं इतकं जीव निघतोय ना, काय सांगायचं या. त्याच्यासाठी तर आपला चॅनल काढला आहे. तर मला तर कळायला पाहिजे ना कसं होतं आहे, कसं चाललं आहे आमचं शेतकऱ्याचं. भाजीपाला तुम्हाला ताजा ताजा द्यायचा, पण त्याच्यातनं ते बी टाकल्यापासून ते परत काढेपर्यंत किती कष्ट घ्यायला लागते आहे का माहिती आहे का? आपण काय करायला पाहिजे, बी टाकताना काढायचा, उगवताना काढायचा, गवत काढताना काढायचा, सगळं व्हिडिओ एकत्र करून अख्खा भाजीपाला विकायला नेसतोपर्यंत एक व्हिडिओ तयार करायला पाहिजे. तेव्हा ते कळल भाजीपाल्याचं कसं असतं ते, हे ना हो. झाला आमचा मळा इकडं लांबपर्यंत आहे सगळा. पण ती बिबट्याची भीती सुटल्यामुळे मला तिकडं शेवग्याच्या शेंगा आल्यात का बघायला जायचं आहे. पण धाचं म्हणजे असं काय म्हणतात, धाडसच होय नाही इतक्या लांब जायचं. <laughs> लय लांब नाही, तिकडं विहिरीकडं आहे, पण तिकडं लय आड बाजूला आहे, तर भीती वाटते जरा. बघू गेलो तर जायला तर एवढी कोथिंबीर काढून 50 एक पेंडी काढायची कोथिंबीर, पण नकोच वाटते उठायला इथनं, तेच ऊन लागतंय बेकार. पण केल्याशिवाय मार्ग नाही, मिस्टरांना साथ दिल्याशिवाय मार्ग नाही. आणलंय तर मला म्हणलं नको येऊ आज, पोर आहे ती घरी, राहा घरी थांब, मी आणतो काढून भाजी. पण म्हणलं आता एकटं तरी कधी काढायचं, म्हणलं ती काढते ते भाजी मळ्यात, तर आपण आणावं कोथिंबीर काढून, काय किती होईल ती काढून. तिथंच मळाला थांबून 50च पिंडी घरी घेऊन आलं ते. आणि म्हणलं चला आलं इकडं मळ्यात, मग काय करायचं, काढली 100 पेंडी झाली आता 100 पेंडी काढून 50 पेंडी काढायची, पिंपऱ्याला बाजारला जायचं आहे त्यांना. तर चाललं आहे आमचं आता उरकायचं, अजून घर जाऊन धुवायची वगैरे, मग न्यायची विकायला. तुमचं पण काय चाललं आहे तेच नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज 5चं लाईव्ह होते का नाही काय माहिती, बहुतेक रानात आल्यावर घेईल लाईव्ह 5 वाजता भाजी काढायला आलो तर, नाहीतर मग आम्हाला बाजरी करायची, घरची बाजरी भरडायची, तर बघू काय होतं आहे काय नाही. आणि असलेलं टायमिंग तर नक्की लाईव्ह घेईल बरं का. तर चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, आपल्या उद्याच्या नवीन व्हिडिओत काहीतरी नवीन एखादी गोष्ट तुम्हाला दाखवून काही करून उद्याच्या व्हिडिओत ना बघा. नक्की आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक कमेंट करा. Bye bye.